नमस्कार, आपण पाहत आहात pruthvi news. कराड शहर आणि परिसरात मोठमोठ्या होल्डिंगची स्पर्धा. कराड शहर व परिसरात ठिकठिकाणी होल्डिंग लागलेले पाहायला दिसत आहेत. मुंबईमध्ये झालेल्या होल्डिंगची घटना ताजी असताना याबाबत कराड नगरपालिका व सैदपूर ग्रामपंचायत प्रशासन काय कारवाई करणार आहे हा प्रश्नच आहे. कराड शहर आणि परिसरात होल्डिंगची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. कराड शहर व परिसरात मोक्याच्या आणि रहदारीच्या ठिकाणी लोखंडी स्ट्रक्चर करायचे आणि एखाद्या जाहिरात एजन्सीला ते स्ट्रक्चर भाड्याने द्यायचे किंवा जो येईल त्याला प्रतिदिन स्क्वेअर फुटाने भाड्याने द्यायचे. मात्र अवकाळी पावसापूर्वी त्या होल्डिंगची संपूर्ण तपासणी होते का व त्यापासून भविष्यात नागरिकांना धोका निर्माण होऊ शकतो का व त्या होल्डिंगची सध्याची परिस्थिती काय आहे हे देखील पाहणे महत्त्वाचे आहे. सागर दंडवते, pruthvi news, Karad.